यानंतरची बातमी भिवंडीतून. भिवंडी तालुक्यातील अंजूरफाटा दापोडा रस्त्यावरील वळ गावाच्या केमिकल गोदामांना भीषण आग लागली होती. या आगीत बारा गोदामं जळून खाक झाली आहेत. या आगीमुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. संध्याकाळी साडेचारला लागलेली आग बऱ्याच उशिरानं विझली, मात्र अद्याप परिसरात भीतीचं वातावरण आहे. याच परिसरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी भूपेंद्र आंबवणे यांनी.
भिवंडी तालुक्यातील अंजूरफाटा ते माणकोली ह्या रोडवर वळगावातील भोईर कॉम्प्लेक्समध्ये गोडाऊनला भीषण आग लागली. संध्याकाळी चारच्या सुमारास ही भीषण आग लागली होती. त्या आगीमध्ये आत्तापर्यंत एक बारा गोडाऊन जळून खाक झालेले आहेत. गोडाऊनमध्ये केमिकलचा साठा मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने ही आग आटोक्यात येण्याला भरपूर उशीर झालेला आहे. भिवंडीमधील Fire ब्रिगेड बरोबरच कल्याण डोंबिवली, उल्हासनगरचे Fire ब्रिगेडही इथे आलेले आहेत आणि एक अर्धा तासापूर्वी अर्धा तासाच्या वर पाऊस जोरदार पडून सुद्धा ही आग विझण्याच्या ऐवजी अजून भडकण्यात आलेली आहे. ही आग आत्ता किती वेळात नेमकी आटोक्यात येईल हे काही नेमकं सांगता येत नाही. आगीत जीवितहानी झाली नसली तरी पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. भिवंडी भूपेंद्र आंबोणे, N D T V.